नमस्कार मित्रांनो, शिवा या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघूया. उर्मिला किचनमध्ये आलेली असते आणि ती जेवण बनवत असते. तिच्या तयारीत ती मग्न असते. तिथे आता कीर्ती येते. कीर्ती म्हणते, काकू काय करतेस ग? ही जरा रागातच असते. स्वयंपाक बनवते कीर्ती मी. अरे वा छान हा, तू स्वयंपाक बनवते म्हटल्यावर एक एक नंबर स्वयंपाक असतो. काय ग काकू, तू सगळ्यांच्यासाठी स्वयंपाक बनवतीये? कीर्ती, मी फक्त देसाईसाठी स्वयंपाक बनवतीये. कीर्ती थोडंसं थांबते, हसते. अरे वा काकू, तू सुद्धा शिकली ग आता आपलं आपलं वागायचं. ए कीर्ती, मी शिकली वगैरे काही नाही आणि मनाने तर अजिबात काही वागत नाहीये. जे समोर दिसतंय ना तसंच करण्याचा प्रयत्न करतीये. आणि हो, मला उगाच बोलायचं काहीतरी आणि वाद वाढवायचे हे करायचं नाहीये. घरातलं वातावरण मला काही बिघडू द्यायचं नाहीये. त्यामुळे मी आपला आपला स्वयंपाक बनवते आणि आपलं तोंड बंद ठेवतीये. अगं कीर्ती म्हण लगेच कीर्ती म्हणते, अगं काकू म्हणजे स्वयंपाक तू फक्त देसाईंसाठी बनवला म्हणजे काही वाद होणार नाही असं वाटतंय का तुला? अगं काकू, तू कितीही समजदारपणे वागण्याचा प्रयत्न कर, ती लोकं अशी आहेत ना की तुझ्याशी वाद घालणार म्हणजे घालणारच, काहीही कारण काढणार आणि तुला ते बोलायला भाग पाडणार. कीर्ती म्हणते, काकू स्वयंपाक बनवला नाही म्हणजे काय वाद थांबणार नाहीये. काही जरी झालं ती लोकं सारखी तुझ्या समोर येणार, तूही त्यांच्यासमोर जाणार, वाद उकरून काढणार आणि वाद मात्र परत सुरू होणार. कीर्ती, तो विषय माझा नाही आणि त्याच्याशी मला काही संबंध सुद्धा नाही. आणि हो, त्या लोकांना घरातून बाहेर काढावं अशी माझी इच्छा सुद्धा नाहीये आणि सगळ्यात महत्त्वाचा तो अधिकार मला नाहीये, त्यामुळे त्या वाट्याला मला मुळात जायचंच नाहीये ग. कीर्ती म्हणते, अगं उर्मिला काकू, मी कुठं म्हटले की त्या लोकांना घरातून हकलून दे, आणि असं माझं म्हणणं सुद्धा नाही आणि असं तुला मी शिकवणार सुद्धा नाही. हे बघ, ते लोक आउट हाऊसमध्ये राहूच शकता ना, इथे घरातच राहण्याची काय गरज आहे त्यांना? आणि हे बघ काकू, त्यांना आउट हाऊसमध्ये राहायला देणं म्हणजे काय वावगं नाहीये आणि आउट हाऊस म्हणजे काय वावगं नाहीच आहे आपलं. अगं मी स्वतः या घरची मुलगी आहे, माझा नवरा जावई आहे, तरी मी सुद्धा आउट हाऊसमध्ये राहतेच की. मग त्या लोकांना राहायला काय अडचण आहे? मी स्वतः या घरची मुलगी आहे तरी आउट हाऊसमध्ये ॲडजस्ट करते, मग यांना आउट हाऊसमध्ये राहायला काय अडचण आहे ग? आता उर्मिलाच्या डोक्यात त्याने पक्कं भरवलेलं असतं कीर्तीने की त्यांना आउट हाऊसमध्ये काढून द्यायचं. कीर्ती इतकी विचित्र असते, ती फक्त आगीत तेल ओतत असते. उर्मिला काकू, मला मान्य आहे हे घर तुझं नाहीये असं म्हणतीये का तू? ए कीर्ती, हे कोण म्हटलं की माझं घर नाहीये? माझं घर आहे. वेड्यात काढते की काय? अगं मग अशी काय वागतीये दुसऱ्याचं घर असल्यासारखं? माझं घर आहे ना तर माझं तुझं घर असल्यासारखंच वाग. स्वतःच्या घरात असल्यासारखं ती लोकं राहत आहेत ना हक्क देऊन, मग स्वतःचं घर आहे तरी पण स्वतःचं नसल्यासारखं का राहतीये उपऱ्यासारखं? अगदी हक्काने आणि ठामपणे विचार कर की तुझ्या घरातून तू बाहेर जाणार नाहीस, त्या लोकांना तू आउट हाऊसमध्ये जायला लावणार. कळतंय का आता? आता कीर्तिनीच्या डोक्यात चांगलंच भरवलेलं असतं की स्वतःच्या घर आहे ना, मग तशी वाग तू ठामपणे. निर्णय घेण्याचा अधिकार तुला सुद्धा आहे. काकू, तुला सुद्धा या घरात काहीतरी महत्त्व आहे, तुझ्या शब्दाला किंमत आहे. तू अगदी नोकर वगैरे नाहीयेस या घरात, तू सुद्धा मालकीण आहे या घराची. कळतंय ना तुला? कीर्ती म्हणते, अगं काकू, त्या दिव्याने किती मोठा आरोप केलाय तुझ्यावर आणि अगदी वाईट आरोप आहे हा.
तरी सुद्धा या घरातली लोक तिच्याच बाजूने उभी आहे, तुझ्या बाजूने कोणीही उभं नाहीये आणि तुझी बाजू कोणीही पकडून भांडत नाहीये. सारखी तर दिव्याला उचलून घेताय आणि दिव्या म्हणेल तो शब्द चालतो या घरात. अगं या घरची सून आणि मालकीण आहेस ना, मग तशी वागून दाखव की सगळ्यांना दाखव तुझा सुद्धा काहीतरी अधिकार आहे या घरात. कीर्ती म्हणते काकू मला तर आश्चर्य वाटतंय, एवढं सगळं झालं, एवढं काय सहन करतीये तू, तू निर्णय का घेतला नाही या गोष्टीचं मला आश्चर्य वाटतंय आणि याच गोष्टीचा विचार करतेय मी. कीर्ती म्हणते हे बघ, सांगायचं काम होतं म्हणून मी तुला सांगितलंय, शेवटी काय निर्णय घ्यायचा, कोणाला काय म्हणायचं काकू सर्वस्वी तुझा प्रश्न आहे, चल आता मी जाते. आणि कीर्ती तिथून खूप अशी शायनिंगमध्ये निघते आणि थोडी पुढे येऊन परत मागं फिरून म्हणते चला माझं काम झालंय, मासा गळायला लागलाय, पुढचं काम ऑटोमॅटिक होणार. कीर्ती आता उर्मिलाकडे बघते आणि खुनशीने बोलत असते. उर्मिला ही लगेच कीर्ती गेल्यावर विचार करायला लागलेली असते. कीर्तीने जे तिला समजून सांगितलंय त्या सगळ्यावरती आता विचार करते आणि तशीच आता उर्मिला वागणार असते. आता जवळजवळ तिचं काम झालंय, कीर्तीने बरोबर डील डनच केलेली असते. तिला काही झालं तरी उर्मिलाला भडकवून द्यायचं असतं आणि कीर्तीने बरोबर तेच केलेलं असतं. इकडे आता शिवा आणि सगळी पाहना गँग बसलेली असते आणि शिवा मात्र टेन्शनमध्ये असते. आशू आणि पाहना गँग मात्र गप्पा मारत असतात. त्यांनी प्लॅन ठरवलेला असतो आणि त्या प्लॅनप्रमाणे ते वागत असतात. सगळ्यांचं ठरतं आता काय करायचं. आशू म्हणतो शिवा तुला काय वाटतंय, तुझं काय म्हणणं आहे? ए आशू काय करायचंय ना बाबा ते कर, पण आता मात्र कुठला राडा नको हा. विचार करून आणि निर्णय घेऊनच काय त्या गोष्टी कर. आता मला कुठल्याही गोष्टीचा राडा नकोय प्लीज. आता जो राडा झालाय ना तो खूप झालाय रे, आता कुठल्याही राड्यात परत फसायला माझ्यामध्ये त्राणच उरलेलं नाहीये. शिवा खूप हताश झालेली असते आणि वैतागून ती आशूला सांगते की आता करशील ते योग्य आणि विचार करूनच कर. शिवाचे मित्र म्हणतात ए शिवा आम्ही ठरवलंय तेच बरोबर आहे, आपल्याला हा प्लॅन केला तरच आपल्याला रस्ता मिळू शकतो, नाही तर वाकड्या मार्गाने नाही गेलं तर आपल्या हातात काहीच येणार नाहीये. आशू म्हणतो बाई लोक बरोबर बोलले तुम्ही, अगदी आपण जो प्लॅन केलाय तसंच करायचंय, त्यामध्ये काही एक बदल करायचा नाहीये. आशू म्हणतो आता थांबायचं नाही. आणि आता आशूने हात दिलेला असतो शिवाला, शिवानेही हातात हात देते आणि हिमतीने उभा राहते. सगळी पाहना गँग मात्र आता आशूच्या आणि शिवाच्या बरोबर हिमतीने उभा असते, कारण आता थांबायचं नाही. पाहना गँगमध्ये एक जोश जल्लोष आणि हिंमत आलेली असते. आता थांबायचं नाही या गाण्यावर अख्खी पाहना गँग डान्स करते. इकडे मात्र सीताई हॉलमध्ये असते आणि तिची तिची ती आवराआवर करत असते. आता आजी येते आणि आई येते. सीताई तुमच्याशी जरा बोलायचं होतं. सीताई या दोघींशी काहीतरी बोलणार, तेच मागून उर्मिला रागारागाने बॅग भरून आलेली असते आणि तिला समजवण्याचा प्रयत्न करतात, पण उर्मिला काय थांबायला तयारच नसते. सीताई म्हणते उर्मिला हे काय चाललंय आणि बॅग वगैरे भरून तू कुठं चालली आहे? सीताई म्हणते उर्मिला काय ग हे काय वागणं आहे तुझं? सीताई आता मला या घरात राहायचं नाहीये. उर्मिला कळतंय का तुला? आता कीर्ती येते आणि कीर्ती सगळ्यांच्या समोर नाटक करते. अगं काकू हे काय चाललंय आणि काय वागणं आहे तुझं?
ताई, मला या घरात राहायचं नाहीये. उर्मिला, हा वेडेपणा आहे असं नाही वाटत आहे का तुला? आजी म्हणते नाही नाही असं काही करू नका. हे बघ, काही वेडेपणा वगैरे काहीच नाहीये ताई. मी अगदी विचार केला आणि सगळं काही शांतपणे डोक्याने ठरवून मग निर्णय घेतलाय की मी आता या घरात राहणार नाही, कारण माझ्यासाठी या घरात राहणं अशक्य झालंय. सीताई म्हणते तू काय बोलतीये काय वागतीये उर्मिला, तुला भान राहिलंय का स्वतःच्या वागण्या बोलण्याचं? उर्मिला म्हणते मला काहीच ऐकायचं नाहीये. सीताई म्हणते उर्मिला, आपलं बोलणं झालंय, आपला निर्णय झालाय, मग तुझं भलतंच काय सुरू झालंय आता? ताई मग तू स्पष्ट सांग की दिव्याला मीच धक्का दिलाय असं तुला वाटतंय. तू स्पष्ट बोलत जरी नसली तरी तुझ्या वागण्यातून तर मला तेच जाणवतंय की तुला सुद्धा माझ्यावर विश्वास नाहीये. उर्मिला म्हणते सगळ्यांना जर असं वाटत असेल की मीच दिव्याला धक्का दिलाय तर असू द्या, तुम्ही मात्र सगळे सुखाने राहा, मीच हे घर सोडून जाते की, म्हणजे वादही जातील आणि प्रश्नही मिटेल. लगेच शिवाची आई आजी म्हणतात ओ असं वागू नका आणि प्लीज असं काही बोलू नका, आमच्यावरून तुम्ही घर सोडून जाऊ नका. आता लगेच भरीत भर तिथे दिव्या येते आणि दिव्या म्हणते आई तू शांत बस, तू काही बोलू नको, त्यांनी धक्का दिलाय ना, त्यांना वाईट वाटत असेल म्हणून त्या घर सोडून चालल्या, तू जरा शांत बस. आणि त्यांना हे मान्यच करायचं नाहीये की दिव्याला मी धक्का दिलाय, त्या मान्य करायला तयारच नाहीये म्हणून तर घर सोडून चालल्या. दिव्या म्हणते काकू बरोबर बोलली ना मी. उर्मिला म्हणते दिव्या तुझ्याशी मी बोलतही नाही आणि तुला काही सांगायला मी बांधील सुद्धा नाहीये. ताई काय तो निर्णय तू दे. उर्मिला मला माहिती आहे तू काही केलेलं नाहीये, मला सगळं काही माहिती आहे, पण प्लीज समजून घे ग, तडकाफडकी निर्णय घेऊ नको. दिव्या आता लगेच मध्येच बोलायला लागते, चांगलं या काकू, तुम्ही जी चूक केली आहे ती सगळ्यांच्या समोर तुम्हाला मान्य करायची नाहीये आणि स्वतःच्या बाजूने मात्र निर्णय बदलून घ्यायचा आहे, म्हणजे सगळ्या लोकांची मतं तुमच्या बाजूने वळवून घ्यायची, त्यासाठी केलेले नाटक हे, पण चांगलं नाटक या काकू. उर्मिला म्हणते ताई तुला वाटतंय ना की ही चूक मी केली नाहीये, तू मान्य करतीये ना, मग ह्या लोकांनी या घरात राहायचं नाही, आता हा निर्णय माझा आहे. सीताई म्हणते उर्मिला तू काय बोलतेस कळतंय का तुला? आता लगेच दिव्या म्हणते सीताई बघताय ना तुम्ही या काय काय बोलल्या? सीताई मला माहिती आहे यांची चूक लपवण्यासाठी या कुठल्याही थराला जाणार हे तुम्हाला आधीच म्हटले होते. दिव्या आता मध्येच बोलायला लागलेली असते, तिच्याशी कुणी बोलतही नाही, एकटीच काही ती बोलत असते. आजीला खूप राग येतो की ही दिव्या सारखी मध्ये मध्ये बोलतीये म्हणून. सीताई म्हणते हे बघ उर्मिला, हे खूप टोकाचं होत चाललंय आणि अति होतंय, आता बस कर, आता एकही शब्द बोलायचा नाही. उर्मिला अगदी शांत उभं राहायचं. कीर्ती म्हणते आई अति काय होतंय, अति वगैरे काय करत नाहीये काकू, अगदी बरोबर बोलतीये. आणि या सगळ्या लोकांना आउट हाऊसमध्ये राहायला काय अडचण आहे का? अगं मी स्वतः या घरची मुलगी असून आउट हाऊसमध्ये राहतीये, मग यांना राहायला काहीच प्रॉब्लेम नाहीये. कीर्ती म्हणते जाणार तर तुम्ही लोक आउट हाऊसमध्ये जाणार, उर्मिला काकू कुठे जाणार नाहीये. दिव्या म्हणते वा, म्हणजे झालंय आमच्या बाबतीत, केलंय तुम्ही, शिक्षा मात्र आम्हीच भोगायची, झालंय नुकसान आमचं, तरीही आम्ही आउट हाऊसमध्ये राहायला जायचं, हा कुठला न्याय ग कीर्ती? ए आमची काकू कुठेही बाहेर जाणार नाहीये दिव्या, जाणार तर तुम्ही लोक आउट हाऊसमध्ये. कीर्ती म्हणते काकूनी काही एक केलेलं नाहीये आणि काकूवर माझा पूर्ण विश्वास आहे, कळालं का दिव्या? कीर्ती म्हणते घरात कुणी जरी उर्मिला काकूच्या पाठीमागे उभं नसलं तर मी खंबीरपणे तिच्या पाठीमागे उभं आहे, कारण तिने काही केलं नाही यावर मला विश्वास आहे. आता लगेच दिव्या म्हणते बघितलं ना कशी करतीये ही, आपल्याला अडगळीच्या खोलीत टाकतीये, कारण आपल्याला काही किंमतच नाहीये. त्यामुळे अडगळीचं सामान जसं फेकून देतात गरज नसल्यावर, तसं आपल्याला अडगळीचं सामान आणि अडगळीच्या खोलीत राहायला लावताय ही लोकं. सीताई खूप प्रेमाने समजून सांगत असते दिव्याला. दिव्या म्हणते सीताई मी समजून घेते तुम्ही काय म्हणताय, पण झालेलं नुकसान काय भरून निघणार आहे का? माझं नुकसान कोणी भरून देऊ शकतंय का? आजीला इतका राग येतो या दिव्याचा, इतकी ओव्हर ॲक्टिंग करत असते. सीताई बिचारी खूप प्रेमाने तिला समजून सांगत असते. आजी लगेच वंदीला म्हणते वंदे चल तिकडे. आजी आता वंदीला घेऊन गेलेली असते आणि लगेच तिला सांगणार की सामान उचल, आपण आउट हाऊसमध्ये जाऊ किंवा इथून कायमचंच निघून जाऊया. इकडे मात्र शिवा आणि आशू आनंदात असतात, कारण त्यांना आता काहीतरी पॉझिटिव्ह असं दिसायला लागलेलं असतं. आशू म्हणतो तुला मजा आली ना शिवा, म्हणूनच तुला इथं घेऊन आलो, बघ बरं कशी हसतीये तू. अरे खरंच खूप दिवसातून हसले रे आशू मी, अगं म्हणूनच तुला इथं घेऊन आलो. शिवा म्हणते शेवटी आपल्या हक्काची जागा ती आपली हक्काची जागा, इतकं सॉलिड वाटलंय ना मला की बस. ए पण आशू चल बरं, इथलचं काम तर झालंय, आता घरी नेमकी जायला लागणार, काय चाललंय काय नाही आपल्याला बघायला. चल बरं आशू आता पटकन चल घरी. शिवा इकडचं टेन्शन कुठे सावरण्याचा प्रयत्न करते, तिला घरचं टेन्शन आता लागलेलं असतं. आता घरी काय चाललंय आशू ती काळजी लागली बाबा, चल बरं पटकन घरी. आता आजी आणि वंदी जराही वेळ वायाला घालवत नाही, डायरेक्ट त्यांनी बॅगा भरूनच बाहेर आणलेल्या असतात. सीताई म्हणते काय चाललंय आजी? आजी म्हणते हे बघा सीताई माफ करा आम्हाला, अहो उर्मिला ताई या घरची लक्ष्मी आहे, त्यांनी कुठेही जायचं नाही हे घर सोडून, आम्ही चाललोय हे घर सोडून. सीताई म्हणते वंदनाताई तुम्ही तरी समजून घ्या हो, नेमकी काय वागताय, तुम्हाला तरी पटतंय का? तुम्ही कुठेही जायचं नाहीये घर सोडून. तुम्ही काय चार दिवस राहून निघून जाणारे पाहुणे नाही आहात, आमच्या कुटुंबाचा भाग आहात तुम्ही, आणि तुमची काळजी घेणं सगळ्यांचं कर्तव्य आहे, माझ्या घरातल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे तुमची काळजी घेणं आणि तुम्हाला काय हवं नको ते बघणं. सीताई म्हणते काही झालं तरी मी तुम्हाला काय घराच्या बाहेर जाऊ देणार नाही. काका उर्मिलाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो, पण ती काय समजून घ्यायला तयारच नसते. ती म्हणते तुम्हाला यायचं असेल तर या, नाही तर मी माझी माझी एकटी चालली. सीताई आता हताश झालेली असते. उर्मिला किती वेळा सांगितलंय काय प्रकार चाललाय हा, तुला किती वेळा समजून सांगते, तू समजून घ्यायला तयारच नाहीयेस ग. काका म्हणतो वहिनी उर्मिला काही चुकीचं वागत नाहीये, तिच्याशी ज्या प्रकारे लोक वागतायत त्याच प्रकारे ती रिॲक्ट होतीये. आता दिव्या नाटक करायला लागलेली असते, कारण दिव्याला हे घर सोडून बाहेर राहायचं नसतं, या घरातच तिला पक्के पाय रवायचे असतात. आता मात्र नोटंकी चालू केलेली असते आणि दिव्या रडत असते आणि मी काय केलंय, मी काय चुकीचं वागतीये, जे घडलंय ते सांगतीये मी, आणि आता काय काय बोलायला लागलेली असते आणि रडून मात्र मोठा गोंधळ घालते ही दिव्या. वंदना चिडते आणि म्हणते दिव्या तुझ्या पुढे हात जोडते, तमाशा बंद कर, बास आता भरपूर तमाशा केलाय दिव्या. दिव्या ही तिच्या उपर असते, म्हणते ए आई बास, मी कुणाचं काही ऐकून घेणार नाहीये आणि तमाशा तर बंदच करणार नाहीये, तू कितीही काही म्हण मी कुणाचं काही एक ऐकणार नाहीये.
दिव्या इतक्या खालच्या पातळीची मुलगी असते की तिच्या नालायकपणाला काही एक सीमाच नसते. आजीला आणि वंदनाला इतका राग येतो या दिव्याचा, ती मात्र मुद्दाम वागत असते आणि इथंच राहण्यासाठी प्रयत्न करत असते. कुठेही शिवा आणि अशू ते म्हटले होते की हे घर तुझंच आहे, इथेच राहा, अगदी बिंदास्त राहा. आता मात्र घरातून बाहेर काढून देताय ही लोक. कुठे गेलाय शिवा आणि अशू? सीताई म्हणते, दिव्या बाळा आता सुद्धा तसंच आहे, कोणीही तुम्हाला बाहेर जायला सांगत नाहीये. उर्मिला म्हणते, एक निर्णय इथे होणारच, कुणीतरी राहणार आणि कुणीतरी जाणार. दिव्या आता मध्येच परत बोलते, काऊ सीताई तुमच्या शब्दाला काही किंमतच नाही का या घरात? तुमचा शब्द कुणी मानतच नाही का? एक तर आमचं नुकसान झालंय आणि वरून आम्हालाच बोलून दाखवताय का? इकडे मात्र कीर्तीने चांगलाच काट्याने काटा काढलेला असतो. तिला ही घरात लोक नसतात, तिची बेडरूम तिला परत हवी असते म्हणून सगळं काही तिने राहांकूळ घातलेला असतो. उर्मिलाला पुढे करून आता बरोबर या लोकांना घराच्या बाहेर काढण्यासाठी तिने प्लॅन केलेला असतो आणि आता लांब उभा राहून ती मजा घेत असते. चंदन मात्र बाळाचा विचार करून करून अगदी वेडापिसा झालेला असतो. सारखं त्याला सगळे दिव्याबरोबर घातलेले आनंदाचे क्षण आठवत असतात. बाळ येणार म्हणून किती आनंदी असतो, किती काय त्या बाळाच्या याच्यामध्ये तयारी केलेली असती, गिफ्ट्स आणलेली असती, खेळणी आणलेली असती, छोटी छोटी कपडे आणलेली असती, खूप काही तयारी केलेली असती चंदनने बाळाला यायच्या आधीच. आणि सगळं काही त्याला आठवत असतं आणि ते सगळं आठवलं की त्याच्या डोळ्यातून ॲटोमॅटिक पाणी येत असतं. त्याला खूप वाईट वाटत असतं की आपण स्वतःच्या बाळाला गमावलंय म्हणून, पण काही हातात नाहीये हेही त्याला माहिती असतं. त्यामुळे चंदन काही रिॲक्ट होत नाही, अगदी शांतपणे स्वतः सगळं काही सहन करत असतो. पण बाळ गेलं याचं दुःख मात्र खूप काही आणि अगदी खरोखर चंदनला झालेलं असतं. दिव्याला अजिबात दुःख झालेलं नसतं. दिव्या सगळं काही नाटक करत असते. दिव्याबरोबर घातलेले क्षण, दिव्याची कशी काळजी घेतली, खायला प्यायला अगदी त्याने व्यवस्थित सगळं काही केलेलं असतं. सगळं त्याला आठवतं आणि तसं तसं त्याला रडायलाही येत असतं. चंदन इतकं निस्वार्थी प्रेम करत असतो दिव्यावर, पण दिव्या मात्र इतकी स्वार्थी असते, इतकी सेल्फिश असते की तिच्या वागण्याला काही एक सीमा नसते. ती फक्त स्वार्थाने आणि स्वार्थाने प्रत्येकाशी मैत्री करते आणि प्रत्येकाशी बोलत असते. जिथे स्वार्थ तिथे दिव्या. चंदन सगळ्यातून स्वतःला सावरतो, डोळे पुसतो आणि परत गॅरेजमध्ये कामाला लागलेला असतो. चंदनला काम करता करता दिव्या कशी घसरून पडली हे आठवतं. लगेच चंदन खिशातून दारूची बॉटल काढतो आणि घटा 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 नॉनस्टॉप प्यायला लागलेला असतो. त्याला सगळ्या गोष्टीचं खूप टेन्शन आलेलं असतं. तो बोलून दाखवत नाही, मात्र आतल्या आत तो झुरत असतो. चंदनने इतकी वाईट अवस्था करून घेतलेली असती स्वतःची की बस. चंदन इतकी दारू प्यायलेला असतो की दारूच्या नशेमध्ये खुर्चीवरून उठायला जातो, उठता येत नाही, डायरेक्ट चंदन खालीच पडलेला असतो. इकडे मात्र सीताई सगळ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करते, घरातलं वातावरण अगदी नॉर्मल करण्याचा प्रयत्न करते, पण घरात एका चढी एक सगळे नमुने असतात, कुणी काय ऐकून घ्यायला तयारच नसतं. सीताई म्हणते, हे बघा आजी, प्लीज तुम्ही समजून घ्या ना हो, सगळ्यात वाईट प्रसंग आलाय आपल्यावर, आपण बसून बोलून समजदारपणे याच्यावर सोल्युशन काढू शकतो ना.
तुम्ही जर असं तडकाफडकी निर्णय घेऊन आजी वंदनाताई बाहेर गेल्या आणि आजी तुमच्या तब्येतीला जर काही झालं तर काय करणार आहोत आपण, कळतंय का तुम्हाला? सीताई म्हणते, उर्मिला तू तरी समजदारपणे वाग ग, काय वागतीयस तू हे वेड्यासारखं? सीताई म्हणते, उर्मिला तू निर्दोषी, आम्हाला सगळ्यांना माहिती आणि तुझ्यावर विश्वास सुद्धा आहे आम्हाला, पण थोडी तू परिस्थिती समजून घे ना आणि जरा शांत राहा ना. असे तडकाफडकी निर्णय घ्यायचे नसतात ग उर्मिला. उर्मिला म्हणते, ताई मग निर्णय कसा घ्यायचा असतो ग, सांगतीस का जरा? मी पैशांचा आरोप केला, चुकलं माझं, मी मोठ्या मनाने माफी सुद्धा मागितली, बरोबर आहे की नाही? मी माझी चूक मान्य केली ना, मग या मुलीला का चूक मान्य करता येत नाहीये? दिव्या आता नाटक करायला परत सुरुवात करते. तुमचा अपमान, तुमचा अपमान नाहीये, माझ्या आयुष्यातलं इतकं मोठं सुख तुम्ही हिरावून घेतलं आणि तुमचा कसला अपमान होतोय मध्येच. उर्मिला म्हणते, बघितलं ही कशी बोलती, अशा वातावरणात मी एकही मिनिट थांबणार नाहीये ताई, प्लीज मला थांबवू नको, मला इथून जाऊ दे. लक्ष्मण म्हणतो, शक्यच नाहीये उर्मिलाने इथे राहणं, जे तिने केलंच नाहीये त्याचा आरोप आपण तिच्यावर लावतोय आणि असं वातावरण, तिला इथे राहणं योग्य नाही आणि तिने इथे राहू नये असंच मला वाटतं. आता आजी म्हणते, लक्ष्मण भाऊ तुम्ही तरी समजून घ्या आता. आजी म्हणते, म्हणूनच आम्ही इथे राहणार नाहीये, आमच्यामुळे तरस होतोय ना, आम्हीच चाललोय. लक्ष्मण म्हणतो, आजी तुम्ही जावा असं माझं म्हणणंच नाहीये हो, पण समजदारपणे आपण सगळे राहूया की. आजी हात जोडते आणि सीताईला म्हणते, जाऊ द्या आमासनी. आता शिवा आणि आशू आलेले असतात. दिव्या बघते आणि लगेच म्हणते, अरे तुम्ही खूप अगदी वेळेवर आला, बघा इथे काय तमाशा चाललाय. दिव्या आता उलट सुलट सांगायला लागलेली असते. लगेच संपदा म्हणते, बासा दिव्याताई, उलट सगळ्यांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण करते तू आणि उलट सुलट सांगते सगळ्यांना. ए संपदा माझ्याशी नीट बोलायचं, ए दिव्याताई माझ्या घरात तू तू नीट बोलायचं. संपदा काही गैरसमज होऊ देत नाही आणि खरं काय घडले ते आशूला आणि शिवाला सांगते. दिव्याचा डाव ती हाणून पाडते. शिवा आता सगळ्यांना शांत करते आणि नेमकी काय चाललंय सांगतं का आम्हाला? उर्मिला म्हणते, मी घरातून निघून चालले, रोजचे भांडणं नको आहेत मला, मीच घर सोडून जातीये. आशू म्हणतो, काकू हे काय करायची गरज आहे का, काहीतरी तोडगा काढू ना आपण, घर सोडून जायचं हा काय पर्याय का? आशू सगळं तुझ्या डोळ्याच्या समोर होतंय, सगळं काही तुला मान्य आहे, मग तू निर्णय का घेत नाहीये? शिवा सुद्धा उर्मिलाला समजून सांगण्याचा प्रयत्न करते, पण ती मात्र कोणाचं काही ऐकायला तयारच नसते, कारण कीर्तीने तिला डोसच तसा पाजलेला असतो. आजी चाललेली असते घर सोडून, तितक्यात शिवाच्या मोबाईलवर काहीतरी क्लिप येते आणि ती बघितल्यावर शिवाला एक कॉन्फिडन्स येतो. हे बघा सीताई, आजची रात्र यांना इथे राहू द्या, उद्या सकाळी माझ्यासोबत मी यांना बाहेर घेऊन जाईल, फक्त आजची रात्र यांना राहू द्या उर्मिला काकू प्लीज. शिवा आता सगळ्यांना रिक्वेस्ट करते आणि सगळ्यांनी इथेच राहा आजची रात्र म्हणून सांगते. शिवा आणि आशू घाईघाईने बाहेर गेलेले असतात आणि सगळ्यांना इथेच थांबायला सांगितलेलं असतं. ते गेल्यावर आता कीर्ती म्हणते, आता काय नवीन करणार आहे ही शिवा आणि आता काय नवीन करून यांना इथेच थांबवणार आहे. आता कीर्तीला खूप राग आलेला असतो. आता बघूया शिवा आणि आशू गेलेत, नेमकी ते काय करणार आणि सगळ्यांचं भांडण कसं मिटवणार, जो गैरसमज झालाय तो कसा दूर करणार. मित्रांनो हा भाग इथेच संपतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.